लाईव्हमध्ये आपले हार्दिक स्वागत. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असणारे रयतेचे राज्य आणणार विजय पाटील. महाविकास आघाडी तथा काँग्रेसचे उमेदवार विजय पाटील यांनी वसई पारनाका काँग्रेस भवन येथे आज पत्रकार परिषद घेतली होती. त्यावेळेस त्यांनी बोलताना सांगितले की आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असणार असणारी रे रयताच रयतेचं राज्य आणायचं आहे. महाराष्ट्राला पुन्हा सुजलाम सुफलाम करायचा आहे. महाराष्ट्राच्या शेतकरी कष्टकरी यांना आधार द्यायचा आहे. आधार द्यायचे भाजपाने केलेल्या दगाफटक्याचा त्यांना लोकसभेत प्रत्यय आलाच आहे. विधानसभेतही या दगाफटक्याचा त्यांना फटका बसणार असून यावेळेस महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे सरकार येणार असून जनतेने भाजप व महायुतीला तथा विश्वासघाताने लोकनियुक्त सरकार पाडणाऱ्यांना जनता घरचा रस्ता दाखवेल असं त्यांनी पत्रकार परिषदेत बोलताना स्पष्ट केले. महायुतीमार्फत घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेसचे चार निरीक्षक दिल्लीवरून आले होते. त्याचबरोबर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे निरीक्षक स्थानिक पदाधिकारी विनायक निकम, माजी नगरसेविका किरण चेंदवणकर, राजाराम बाबर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद वर्गाचे म्हात्रे, समाजवादी पक्षाचे पदाधिकारी तसेच काँग्रेसचे डॉमिनिक डिमेलो, महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट सर्व पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना काँग्रेस जिल्हाध्यक्ष अनिल अल्मेडा यांनी केली. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या विविध प्रश्नांना विजय पाटील यांनी समर्थपणे उत्तरे दिली. अडीच वर्षाच्या काळात आघाडी सरकारने अत्यंत चांगल्या प्रकारे काम केले. नालासोपाराचा उड्डाणपूल, सध्याचा उद्घाटन झालेला हॉस्पिटल, मेट्रोची परवानगी, भाईंदर काळेवाडी पूल, विविध काम अडीच वर्षाच्या कार्यकाळात झाली. त्याचबरोबर कोरोना काळात केलेल्या कामांचं सर्व जगाने कौतुक केले, तसेच केंद्र सरकारने देखील कौतुक केले आहे. यावेळेस आमचे समविचारी तथा इतर सर्व समाविष्ट पक्ष आमच्याबरोबर एक दिलाने काम करत आहेत. त्यामुळे तेवीस तारखेला माझ्यासह नालासोपारा सीट देखील प्रचंड बहुमताने विजयी होणार आहे. महाविकास आघाडीच्या प्र प्रचारार्थ रविवार दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता वाय एम सी हॉल माणिकपूर येथे सभा होणार आहे. यावेळी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, आमचे इतर वरिष्ठ नेते, शिवसेना राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते देखील यावेळी उपस्थित राहणार आहेत, असे यावेळी विजय पाटील यांनी सांगितले.
जितने भी जितने भूमिपुत्र है, जैसे इधर के कैथलिक समाज है, हमारे इधर पारमारी समाज है, भिखारी समाज है, इधर आदिवासी समाज है और जितने भी मागासवर्गीय जितने समाज है, मोदी समाज आएगा, फिर जितने भी मागासवर्गीय समाज है और जो बाहर से नागरिक इधर आए हैं उनको भी मेरे, मेरे को समर्थन है. और जितने भी बोले उतने बारह बलुतेदार उसको सबका समर्थन है. क्यों हम हम लोग का कल जो है, मैं अभी खड़ा रहेगा, मगर भाऊ साहेब वर्कर से मैं अठारह बरस से कार्य से जुड़ा हुआ है और वसई में मेरे को सब कब से पहचानता है. दो हज़ार दो में पंचायत समिति में चुन के आया था, दो हज़ार बारह में जिला परिषद थाना में चुन के आया था, अभी सभापति था और वो वो मेरा सभापति का कार्यकाल पूरा वसई में फैल गया था, पूरा जिले में फैल गया था. इसलिए ज़्यादा से ज़्यादा मेरे कार्य देख के पूरा वसई का समर्थन है. और जो वसई में पूरा परिवर्तन की जो अभी लाट है वो लाट में वसई की सीट और नाला सोपारे की सीट अच्छी तरफ से चुन के आएंगी. और हमारे जितने भी छह सीट है, छह सीट में मला तरी वाटतं की ही अफवा आहे, कारण सनसिटीचा जो मोठे सॉल्ट वर्ग आहे तो वसईचं जे पाण्याचा प्रश्न आहे तो कारण नियोजन बघा पाहायला गेलं तर जे जे सिडको पासून डेव्हलपमेंट होती त्यांनी कागदावर प्लान बनवलं होतं, त्यांनी ना डॅमचं प्लान बनवलं ना कुठल्या रस्त्याचं बनवलं ना जे वसईची जी व्यथा होती त्यांनी रिझर्वेशन खाली टाकून ठेवलेलं आहे, कागदावर टाकून ठेवली. मग ते वीस वर्षामध्ये त्यांना कमी पडलं, त्यांना ते जे करून घ्यायला ते लोकनेते कमी पडले म्हणून ते व्यथा राहून गेलेली आहे. आणि जो ओमनगरच्या बाजूला जो नाळा स्वतःच्या स्वार्थासाठी फिरवून घेतलेला आहे त्याचा जो ब्रेकअप होतो. आणि जर सनसिटीमध्ये धारावीचं प्रोजेक्ट झालं, मी म्हणत नाही कुठल्या पण नागरिकांना कुठे पण यायला हक्क आहे, त्यांचा तो हक्क दिला पाहिजे, पण कोणाच्या तरी हक्कावर गदा येईल, हे गदा जर आमच्या वसईकरावर येत असेल तर धारावीचं प्रोजेक्ट जे आहे, कारण सनसिटीचा भाग जो आहे हजारो एकर जमीन आहे, त्याचं वसईचा अख्खा पाणी निचरा तो तिथे होतो आणि तो निचरा करायचं बंद केलं तर वसईची पाण्याची प्रश्न आणखी उद्भवेल आणि वसई स्टेशन हे पूर्ण कोरडं जाईल. याच्याकरता आम्ही त्याच्यामध्ये पुढाकार घेऊ आणि त्या प्रोजेक्ट कुठेतरी दुसऱ्या चांगल्या ठिकाणी नेऊन त्या लोकांचा चांगला सुविधा करा, एवढी विनंती आम्ही सरकारला करू.
Sir, advocate Neha Dubey sir advocate Neha दुबेंनी तुमच्या प्रतिस्पर्धी उमेदवार आहे स्नेहा दुबे यांच्यावर आरोप केलेले आहेत की विवेक पंडित प्रचारात उतरत नाहीयेत आणि विवेक पंडित काही काम करत नाही. यावर
नाही, हा तो त्यांचा प्रश्न आहे. कदाचित ज्यांना त्यांनी आमदारकी त्यांना गावाच्या प्रश्नावरती वसईच्या जनतेने सोडून दिले आणि त्यांना निवडून आणलं होतं. त्या टायमाला आपल्याला कल्पना आहे, आमच्या काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मायकल फुटाणे साहेब याच्यामध्ये स्पर्धक म्हणजे याच्यामध्ये उमेदवारीसाठी होते, पनवेल तुस्कानो साहेब असतील, अशी अनेक जे सर्वपक्षीय नेते आहेत त्यांनी सर्वांनी त्याग करून ही त्यांना आमदारकी बहाल केली आणि त्यांना निवडून दिलं. पण जो प्रश्न पाच वर्षाच्या आतमध्ये सुटायला पाहिजे होता तो सुटला गेला नाही. त्यानंतर जे नेहमी नेहमी बीजेपी त्याचा निकाल देण्यासाठी अडवणूक करतात, सन्माननीय उद्धवजींनी आयुक्तांना बोलवलं, सचिवांना बोलवलं, आम्हाला दोन वेळा तीन वेळा त्यांनी मिटिंग लावली, वर्षामधलं स्पेशल मिटिंग लावली, त्यातली तज्ज्ञ माणसं बोलवली की गावात सुटण्यासाठी कुठलं चांगलं ॲफिडेविट केलं पाहिजे. त्यांनी करून ती ॲफिडेविट स्ट्रॉंग केली की ही केस खोटी आहे आणि मेंटॅलिटीवर नसल्यामुळे केस डिस्पोज करा. एवढं चांगलं ॲफिडेविट करून सुद्धा त्यानंतर राज्य कोसळल्यामुळे ह्या लोकांनी बीजेपीनी त्याच्यामध्ये उलट ॲफिडेविट केलं. डी गंगाधरनी, तुम्हाला संकल्पना की डी गंगाधरनी ॲफिडेविट केलं की आम्ही केस केलीच नाही, आणि ह्या बीजेपीच्या सरकारने त्याच्यामध्ये ह्या आयुक्ताला फोर्स केला, जबरदस्ती केली की तुम्ही ॲफिडेविट करा की केस मला चालवायची आहे. जी केस खोटी आहे, जे पहिल्या ॲफिडेविट त्यांनी डी गंगाधर साहेबांनी केलं की आम्ही केस केलीच नाही, ती केस हे चालवतायत कसे, म्हणजे ह्यांनी.